आ, या समाजाच्या न्यायासाठी गोरगरिबांचे लेकर मोठे व्हावेत म्हणून हे अमरण उपोषण आत्ता मी बसलोय सुरू झालं आहे मी माझ्या मतावरती ठाम आहे मी अमरण उपोषणावरती ठाम आहे ही प्रशासनानं परवानगी नाकारलेली नाही आहे ही, ही सरकारनं जाणून बुजून नाकारलेली आहे गृहमंत्र्यांनी जाणून बुजून षडयंत्र केलेलं आहे यामुळं काही कारण नसतानाही नाकारली काहीच कारण नसताना नाकारली ना आणि माझं विशेष करून महाराष्ट्रातल्या जनतेलाही सांगणं आहे कामा का कामा कामा चा, चा ते कामाच्या दिवसात आंतरवालीकडं कोणीही येऊ नका मी खंबीर आहे लढायला कामं बुडवायचे नाही आहेत याचा अर्थ परवानगीचा फिरवानगीचा काही नाही आहे परंतु कामं सोडून एकाही मराठींनी इकडे यायचं नाही याचबरोबर महत्त्वाचं आहे की जालना जिल्ह्यातल्या कलेक्टर साहेबांना पंचावळ सरांना आणि एस पी साहेबांना माझी विनंती की ज्या आजूबाजूच्या गावाच्या लोकांना निवेदन दिलं आहे ते लोक आमच्या येणारे लोक हे स्वयंपूर्तीनं स्वतःहून भेटायला येणार आहेत त्यांना जाणून बुजून त्रास दिला जाणार आहे हे ठरवून केलेलं षडयंत्र आहे गाडीला मुद्दाम इकडं तिकडं लावलं म्हणणं येणाऱ्या जाणाऱ्यांना शिव्या देणं येणाऱ्या जाणाऱ्यांच्या गाडीला ही करणं किंवा त्यांच्याच कोणाच्या गाड्या लावलेल्या ला असल्या तर तेच फोडणार आहेत स्वतः अन मराठ्यावर नाव घालणार आहेत ही सगळी कायदा सुव्यवस्था न बिघडू देण्याची जबाबदारी एस पी साहेबांची आणि कलेक्टर साहेबांची आहे आणि गृहमंत्र्यांची सुद्धा आहे मुख्यमंत्र्यांची सुद्धा आहे आमच्या माणसाला धक्का लागता कुठंही कामा नये कारण ते निवेदनच याच्यासाठी दिलेले आहेत की त्यांना जाती तीड ती निर्माण करायचा आहे मराठ्यांना करायचा नाही जर काही झालं तर याला जबाबदार हे आजूबाजूचे निवेदन देणारे असणार आहेत कारण निवेदन देऊन गोरगरिबांचं आंदोलन मोडीत काढायचं आणि उगं जातीय रंग द्यायचा हे ते काम करणार आहेत याला सगळे जबाबदारी ते पुरची पुरे गावावर राहणार आहेत जर काही झालं तर ह्या गावकऱ्यांना तुम्हाला काय करायचं आता ते तुम्हाला समजतं आहे परंतु ही सगळी एस पी साहेबांची कलेक्टर साहेबांची जबाबदारी हे निवेदन देणारे जातीय तिळ घरून जातीय दंगली करणार ही सगळी जबाबदारी त्या गावची राहणार आहे आणि पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो की आपण शांत राहायचं आपण शांत राहायचं यांना काय करायचं करू द्या नंतर बघू काय करायचं नाही त्या विषयावर मला नाही बोलायचं आणि लयमोठेचं ते तिने का दिसले तुम्हाला ते बी लयमोठ आहेत आणखीन हा कारण ही पण विषय आहे की याच्यातले बरेचसे जण येऊन पण भेटलेत आम्हाला बरेचसे जणं असं काय नाही पण गाव एकीकडून आहे ना मी तर चाललो होतो दादा मला त्या विषयावर बोलायचं नाहीये पण जातीय तीळ या शब्दात मला कुठंतरी द्वेष दिसायला लागला ते झालं गेलं निवडणुकीचा विषय होता झालं गेलं ते आम्ही त्यावेळेस सगळ्यांनी सोडून दिलं ते सगळी शांतता आहे हार जीत कोणाची ना कोणाची तरी होतच असती परंतु हे जे निवेदनं जाणीवपूर्वक दिलेत उद्या आम्ही देऊ ना मग तुमचे असल्याच्या नंतर आता तुमच्या काही यात्रा निघणार आहेत मग त्या टायमाला निवेदन द्यायचे का आता महाराष्ट्रात यात्रा तुम्ही काढणार आहेत तर मग ह्या रोडवर त्रास होणार आहे आम्हाला रहदारीला त्रास होणार आहे आमचे मुलं शाळेत जाणार आहेत जातीय तेढ निर्माण या जाणार कोणती तरी यात्रा निघणार आहे आता त्या यात्रेमुळे आहे तुम्ही रद्द करणार आहे का तुम्ही ती रद्द करणार आहे का मग म्हणजे असं नसतं मी सन्मान केलेला आहे आचारसंहितेचा कायद्याचा म्हणून मी चारचं पुढं ढकललं आठ जूनला आता तुम्ही विनाकारण वेटीस धरायला लागल्यात गोरगरिबांना आता नाकारायचं काही कारणच नाही सरकारनं शिंदे साहेबांनी गृहमंत्री फडणवीस साहेबांनी सगळ्या सोयऱ्यांचे अध्यादेश काढलेला ती आधी सूचना तिची अंमलबजावणी तात्काळ लगेच करण्यात यावी यासाठी हे आमरण उपोषण सुरू आहे त्यासाठी या आमरण उपोषण सुरू केलेलं आहे मराठा आणि कुणबी असे हा कायदा पारित करण्यासाठी तुम्हाला आधाराची गरज लागते तर सत्तावन्न लाख नोंदी सापडलेल्या तोही कायदा तुम्ही पारित करू शकता तुम्ही फडणवीस साहेबांनी आणि साहेबांनी सांगितलं होतं केसेस वापस घेऊ वापस न घेण्याऐवजी महाराष्ट्रातल्या ला लाखो मराठ्यांच्या पोरांवरती केसेस दाखल केल्यात विनाकारण त्याही मागे घेण्यात यावं हैदराबादचं गॅजेट लागू करण्यात यावं सातारा गव्हर्नमेंटचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करावं अनेक जे जे विषय आमचे त्याच्यात ठरलेले ले। ते लेखी स्वरूपाचे सरकारकडं ते तातडीनं करावेत आमचं काय म्हणणं नाही आम्हाला राजकारणात फासकारणात जायचं नाही आमच्या आम्हाला द्या हेच मराठ्यांचे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील माझ्या शब्दाचा अर्थ समजून घ्या सरकार असाल तर मला राजकारणाकडे जायचं नाही हेच मराठींचे लोक तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेऊन नसतील पण आमचा अंमल द्या मला आणि माझ्या मराठा समाजाला राजकारणात जायचं नाही शंभर टक्के निवेदन देणाऱ्याला दोष देऊन उपयोगच नाही त्यांनीच घडवून आणलं हे षडयंत्र दहा महिने का नाही दिलं दहा महिने का नाही दिलं हे सरकारचं षडयंत्र आहे सरकारलाच आंदोलन मुडीत काढायचं आहे गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब मराठे मोठे होऊ द्यायचे नाही हे त्यांचं स्वप्न आहे ते त्यांनीच केलं बंदोबस्त लावला असेल त्यांनी कारण कधी बी शंका घ्यायची नसती किंवा प्रत्येक वेळेस आरोप म्हणून करायचा नसतो की त्यांच्या लक्षात आला असेल आजूबाजूच्या गावच्या लोकांना निवेदन दिले जाणून बुजून निवेदन देणारे बी कोण आहेत हेही महाराष्ट्राला आम्हा झालंय आणि सगळ्यांनाच माहीत झालं निवेदन देणारे कोण आहेत त्याच्यामुळं त्यांना वाटलं असेल इथं जाती दंगल ते करतील जाती तेड निर्माण करतील म्हणून गावाच्या सुरक्षेसाठी लावला असं असा अंदाज आहे नसतं मग आम्हाला डॉक्टर लावले असतील दोन्हीपैकी एक काहीतरी नुसता यात्राच नाही बघा मी परवावी सांगितलं होतं की अंबड तहसीलला कडक आचारशा येत ऑपरेशन सुरू होतं कडक आचारशा येतात मग ते कसं काय चाललं मी देवाशिवाय साहेबाला विचारलं हे मग आम्हालाच का आचारसंहितेचं कारण कित्येक तरी सुरू होते मग आता मी त्यांना एक उदाहरण दिलं समजा आता आंबड तहसील समोर जर उपोषण बसलं किंवा आंदोलन बसलं एखादं तर आंबडच्या जनतेनं येऊन म्हणायचं का इथं हे बसल्यामुळे आम्हाला रहदारीला त्रास होतो जाते तेढ निर्माण होईल मग आम्ही हे लोक हे तहसील उचलून कुठं द्यायचे का दुसऱ्याकडे दुसऱ्या जिल्ह्यात एखाद्या तिकडे हिंगोली लिहून ठेवायची का असं चालतं चा का समजा एखाद्याचं दुकान आहे मोठं किंवा एखाद्याचं बी भरणाचं दुकान आहे मोठं किंवा अनेक अनेक काही दवाखाने आहेत काही पण आहे पेट्रोल पंप आहेत मग आम्ही जर म्हणलो त्या या गाड्यात लय रहदारी होती माझं हे निवेदन आहे आणि तुम्ही काय करा याच्यामुळं लय त्रास होतो आम्हाला जीवनात येता जाताना जाते तीड बी निर्माण होईल आणि यामुळे आम्हाला खूप त्रास होतो रहदारीला आमचे विद्यार्थी शाळेत जायला त्रास होतो तर मग ते उचलणार आहेत का तिथून वस्तू आम्ही सांगितलेली आता उद्या मोदी साहेब शपथविधी घेणार मी निवेदन पाठित त्यांनी शपथविधी घेऊ नये त्याच्यामुळे जनतेला खूप त्रास होतो मग घेणार नाहीत कधी असं नसतं हो असं नसतं हा मग आता निवेदन देणारे कोण आहेत जाती येत आम्ही अगोदर शांततेत इथं बसलो आमच्यावर हल्ला झाला आम्ही काही केलं का नाही केलं आम्ही इथं त्याच्यानंतर हल्ल्याच्या नंतर इथं शांततेत बसलो इथं शांततेत बसल्याच्या नंतर महाराष्ट्रात सभा सुरू झाल्या ती जाती जातीवाद नाही का तेव्हा जातीवाद नाही का बरं हे जाऊ द्या मी वीस वर्षापूर्वी नव्हतो आता आहे माधव पॅटर्न कसं काय आला मराठा क्रांती मोर्चे निघाले त्यावेळेस प्र प्रतिमोर्चे कसं काय काढले याला, याला काय म्हणायचं आम्ही कुठे काय म्हणलो आधी तुम्हीच जाती निर्माण करा आता आम्ही इथं बसायला आता निवेदनच तुम्ही दिले आता त्याला जातीवादी म्हणतात काय म्हणते त्याला काय म्हणते आम्ही कुठे जातीवाद केला तुम्ही ओपोशनला बसला आणि म्हणून लोक बसू नका तुम्ही आंदोलनाला बसलात आय लोक बसू नका तुमचा अधिकार आहे तसा मला आज मी यासाठी बसलो आहे की मला घटनेनं अधिकार दिलेला आहे लोकशाही शांततेत आंदोलन करण्याचा याच्यापेक्षा शांततेचं आंदोलन दुसरं असू शकत नाही त्या जोरावर बसलो आहे मी आज यांनी नाकारलं हे चालवते कायदा म्हणून यांनी काही करावं गैरवापर करावा ते मी ऐकून घेत नसतो मी ऐकलं ना आधी चार तारखेला ते मला आचारसंहिता आपण त्याचा सन्मान केला आचारसंहिचा कायद्यात सन्मान केला आठला ठुलं आता काय प्रॉब्लेम आहे तहसीलदार येऊन म्हणते तुम्ही एक निवेदन द्या काय अडचण नाही आता काय अडचण नसणार आहे वेळेला तुम्ही नाकारता याचा अर्थ ठरून नाही का केलं तुम्ही तसं पाहिलं तर हे उपोषण स्थगित केलेलं स्थगितीला परवानगीची गरज नाही आम्ही पुन्हा सुरू करतो स्थगित केलेलं परंतु मी इमंदार आहे त्यामुळे मी प्रत्येक वेळेस देत असतो तसं दिलं

की आम्हाला राजकारणात जायचं नाही मला नाही माझ्या समाजाला नाही एवढीच वेळ आहे आम्ही सांगितलं तुम्हाला तुम्हाला जर एवढं कळालं आहे आता असं होतंय तर आम्ही सांगतोय ना उपोषणाला बसलो तर आम्ही रक्त जाळायला लागलो तर आम्ही मग सत्तेकडेच प्रचार सुरू केला असता ना उगंची उग आम्हाला त्या राजकारणात जायचंच नाही आम्ही त्यांना सांगतानाच सांगतो की आम्हाला राजकारणात जायचं नाही मला नाही माझ्या समाजाला आमचं ठरलेलं आरक्षणाचा विषय मार्गी काढा हे म्हणणं आहे आमचं आत्ता या उपोषणाच्या मागच्या उपोषणाच्या वेळेस तुम्ही सलग एकवीस दिवस बावीस दिवस उपोषण केलेलं होतं त्यावेळेस पाणी किंवा औषध किंवा कुठलीही गोष्टी घ्यायला तयार नव्हतं यावेळेस त्याचं स्वरूप कसं असेल या उपोषणा सगळं बंद कडक उपोषण स्वरूप करायचं ना समाजासाठी जीव राखून का करायचं हातचा राखून कशामुळं करायचं जे काय करायचं ते मोकळ्या मनाने करायचं स्पष्ट करायचं आणि धाडसानं करायचं आम्ही काय चुक नाही करत मी काय त्याचा सन्मान केला होता आता त्यांनी कायद्याचा सन्मान केला नाही शासनानं आणि प्रशासनानं त्याच्यामुळं माझी ह्याची जबाबदारी नाही कायदे सन्मान करणं जे कायदा चालवतेत त्यांनी गैरवापर करून चालवण्यासाठी त्यांना ते दशविलेलं नाही सत्तावीस जानेवारी रोजी तुम्हाला पत्र दिलं होतं सगळे सोयरेच्या देश देशासंदर्भात कायद्यात एक महिनाभरामध्ये ते पूर्ण होईल वीस दिवसानंतर ते पूर्ण होईल सांगितलं होतं पण त्यानंतर ते होऊ शकलं नाही पण त्यावर असं सांगितलं जातं की त्याच्या ज्या आक्षेप सुनावण्या जे काही आहेत त्यावर काम सुरू आहे आणि ते काम झाल्यानंतर याचं कायद्यात रूपांतर होईल अशी एक माहिती मिळते आहे आता पाच महिने झाले ना याच्यापेक्षा किती वेळ द्यायचा पाच महिने साधा वेळ आहे का पाच महिने म्हणजे थोडा वेळ नाही ना याच्यापेक्षा किती द्यायचं आणि बघायचं का नाही सरकारचं काम असतं आधी सूचना त्याच्यावर हरकती आल्यात का बघायच्या का नाही बघायचं ना सरकारचं काम असतं आता तुम्ही एक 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 बसताना सापडीत ती कवर जाईल आमचे पोरं काय मारायचे का शिक्षणापासून आणि नोकरीपासून तुमच्या तिसऱ्या उपोषणाच्या वेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तुमच्याशी सपोर्टिव्ह होते ते तुमच्या मागण्यांकडे विशेष सकारात्मक लक्ष द्यायचे पण तुमचा सातत्यानं फडणवीस यांच्या विरोधात आक्षेप होता त्यांच्या विरोधात तुमची उपोषणसुद्धा त्या काळात गाजलेलं होतं त्यांच्या विरोधामुळं आत्ता आत्ता या क्षणाला शिंदे यांच्यावर तुमचा अजून विश्वास आहे ते काहीतरी सकारात्मक या आंदोलनाकडे उपोषणाकडे पाहते मुख्यमंत्री ते त्यांच्यावर विश्वास असणारच ना शेवटी जनता आहे म्हणून आम्ही आणि फडणवीस साहेबाचा तुम्ही विषय घेतला तर फडणवीस साहेब का आमचे शत्रू नाही आहेत किंवा आम्ही त्यांना काही विरोधक मानलेला नाहीये ते, ते, ते बोलले तर आम्ही बोललेलो आहे त्याच्यामुळं त्यांनीही दखल घेतली पाहिजे त्यांनीही प्रश्न मार्गे काढला पाहिजे ते काढतच नाहीत ते लोक फोडणार काड्या करणार मग समाजाची नाराजी तर त्यांच्या अंगावर येणारच ना पण त्यांनी इथून कुठं तरी साहेबांनी आणि गृहमंत्री साहेबांनी तातडीनं आमचा विषय मार्गी काढावा हेच मराठी त्यांना डोक्यावर घेऊन नसते त्याला काय त्याला नाविलायच त्याला कोण काय बोलावं ज्याचा त्याचा अधिकार आहे ते बोलणार नाही गिनत आम्ही आम्ही आमच्या प्रश्नावरती ठाम आहेत आम्हाला गोरगरिबांचे मराठीचे लोक मोठे करायचे लेग्र मोठे करायचे त्याच्यासाठी ते बोलणारा फालणारा साठी नाही माहीत पण त्यावेळेस आपण सोडलं चुकला कोणी आपण विसोडत त्यामुळं ते कोणी असो पण शेवटी ते मुख्यमंत्री आहेत त्यामुळं महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचा त्यांच्यावरच विश्वास ठेवा लागणार आहे तसं आमचा पण आहे कि ते मार्ग शंभर टक्के याच्यात मार्ग काढतील आणि फडणवीस साहेबांना सुद्धा आव्हान करतोय ना ते काय प्रॉब्लेम होतोय बघा तुम्हाला खरं सांगतो मी की आम्ही आव्हान केलं की के ते जाणून बुजून टाळल्यासारखं करते आणि आम्ही नाही घेतलं ना, ना की मग ते म्हणतात तुम्हाला हि चिरित् ही चिरित काय होतं ज्यावेळेस समाज विचारतो त्यावेळेस तुम्हाला पुढं व्हायला काय होतं त्यावेळेस ताठून बसा समाजाने विचार आता आपण काय म्हणतो कालपासून की फडणवीस साहेबांनी साहेबांनी स्वतःहून पुढे होऊन हा विषय मार्गे काढावा हा समज तुम्हाला डोक्यात येऊन नाच आपण असं म्हणल्यावर नाही येणार ते लोकांची नाराजी लय वाढ मग म्हणणार तव्हा सगळं हातातून गेला असतं मग येऊन काय करता आम्हाला राजकारण नाही करायचं म्हणतोय आम्ही आमची भाषाच कळती का आम्हाला मला नाही करायचं माझ्या समाजाला पण नाही करायचं तुम्ही आमचं ठरलेलं द्या मराठ्यांना विरोध मराठ्याचा विरोध करण्याचं कारणच नाही की उशिरा उशिरा लक्ष दिल्या काय समजे प्रमुख आहेत ते कोणतेचा काय समजे ते प्रमुख आहेत उशीला लक्ष दिल्यामुळे त्यांचं नुकसान होतं असं तुम्ही बोलला लोकसभेला त्यांनी तसं केलं आता विधानसभेला तरी त्यांनी तसं करून लक्ष द्यावं आणि मागणी मान्य करा नाही नाही मी राजकारणाबद्दल नाही बोललो ते शब्द की बघा मग आता एवढे निकाल लागले की एवढं वातावरण गरम आहे याच्यात तर कोणच उपसान ला बसणार नाही राव पण हे म्हणा सत्ता आता ध्यान मोकळे वा काय मागं पडायचं त्यांच्या मला नाही जायचं त्याचं म्हणून मी रक्त झाडायला लागलोय मी सावध करायला लागलोय पहिला आंदोलन का संदेश आहे तसा की ते सावध करायला आहे की मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही आमचं ध्येय मराठा आरक्षण आमचं ठरलेलं आरक्षण आम्हाला द्या हे लोक तुम्हाला डोकार घेऊन नसतील याच्यापेक्षा काय सांगायला पाहिजे नाही दिलं तर मग त्याला काय पर्याय कशी असं नाही मग दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार महाराष्ट्रात देणार सगळ्या जाती धर्माचे मग मात्र मग ना खुटा निघत त्याला माझं नावी लाजे मग मी म्हणतो गोर त्रास देऊ नका गोर गरिबारा मला ना विरोधाने देणार मग बनावं लागणार जबाबदार तुम्हीच असणार आहे आणि तुमच्या भाजप मधल्या सत्ताधाऱ्यातले जेवढे आमदार आहेत त्यांनाही सांगतो तुमच्या नेत्याला जाऊन सांगा त्यांचं ठरलेलं द्या नसता तुम्हाला बोलायला जागा राहणार नाही मी राजकारण करतोय काय करतोय म्हणून तुमच्या नेत्याकडे जाऊन ठरलेलं द्यायचं सांगा परत बोंबलू नका ते आमदार आमदार मध्ये बोंबलत असते फक्त भाजपच काय पक्षाचे म्हणून मग घेतले ना होते दोन तीन भाजप शिवसेना म्हणलं ना सगळेच म्हणतोय ना मी काय विरोधी पक्षावर जा हा बस का पण आमचा आम्हाला दे आम्हाला राजकारणात नाही यायचं पण या उपोषणात तो प्रश्न मिटवा लोकसभेत तुम्ही छोटासा हिस्का दाखवला विधानसभेत मोठा असेल नाही मी स्वतःच जाणार त्याच्यात मी स्वतः नाव घेऊ घेऊन नाव घेऊ पाडीणार ना। ना नाही ना ना, राजकारणात आपण नाही जाणार उभा नाही राहणार गोरगरीबांना देणारा बनवणार सगळ्या जाती धर्माच्या लोकांना देणारा बनवणार मराठा ताकदीनं उभा राहणार त्यांच्या पाठीशी मग कोणत्या जातीचा उमेदवार विधानसभेच्या तोंडावर हे शेवटचं उपोषण असेल आणि याच उपोषणावर सरकार निर्णय घ्यावा नाहीतर तुम्ही राजकारणात म्हणजे तुम्ही राजकारण म्हणजे तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करणार नाही मग पर्याय काय आमच्या आम पुढं आम्ही उपोषणला बसून तुम्हाला सावध करावलेत की द्या तुम्ही देत नसाल तर आमच्या पुढं पर्याय काय मग मग पर्याय काय बरं आश्वासन वगैरे तर यावेळेस सरकार देईलच ना आश्वासनावर की यावेळेस थेट अंमलबजावणीवर नाही आता आमचे दारु तो उघडी गेले तो नाही कुठं सरकारला चर्चा आहे त्यावेळेस ना बघू नाही नाही बघा आता हे आंदोलन आहे दरवाजे तर चर्चेच्या खुलेचे पक्ष स्थापन करणार आहे नाही नाही ते आताच कसं ते कुठं सांगू काय काय राजकारणात सांगत नसते जून सत्तावीस जानेवारी दोन हजार मग सत्तावीस ला दोन हजार तेवीस रोजी तुम्हाला पत्र दिलं होतं आणि त्यावेळेस मुख्यमंत्री असं म्हणाले होते की आता विषय मार्गी लागलेला आहे लागलाय पण मग आम्हाला आणखी प्रमाणपत्र मिळाणार ना सगळ्या स्वऱ्याला ज्या नोंदी मिळाल्या त्या नोंदीच्या आधारावर ज्या मराठ्यांच्या नोंदी नाहीत त्यांना प्रमाणपत्र मिळत नाहीत सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी होऊन आम्हाला त्यातून एक पत्र बघायचंय चला मराठ्यांचा हट्ट जो आहे जी मागणी आहे हक्काची ती मिळाली बर आता त्याच्यानंतर अंमलबजावणी होता फॉलो देण्याचं काम माहिती देण्याचं काम सरकारचं असत त्यांनी दिली नाही आणि हे बघा पाच पाच महिने किती हरकत आलं तरी पाच पाच महिने लागत नाही काय कमी नाही कर्मचारी काय त्यांच्याकडे कमी नाहीत असं काय नाही यंत्रणा भरपूर आहे करायचं आहे की नाही का टाळाटाळी करायची हे त्यांच्यावर असतं त्याच्यामुळे आम्ही पाच महिन्याचा वेळ दिलेला आहे चार पाच महिने झाले त्याला आता वेळ देऊ शकत नाहीत आम्ही आता चा, चा हा पावसाळाचा पेरणीचा काळ आहे कामाचा काळ आहे अशा स्थितीमध्ये लोक इकडे येऊ शकत नाहीत असं चित्र आहे त्यांना तुमचं आवाहन काय मी तीन दिवसावरच केलं आव्हान आजच नाही एकाही मराठ्यांनी इकडं आंतरवालीकडे यायचं नाही आपली उपजीविका ही शेतावर भागती आपण त्याच्यावर वर्षभर जगतोय आपल्या आधी पेरणी करायची सगळे कामं करायचे आणि मग इकडे यायचं मी आहे ना इकडे आता मराठी एक आहेत का नाहीत की उभ्या जगानं बघितल्या हां त्याच्यामुळं काही गर्दी करायची गरज नाही एकजुट दाखवायची गरज नाही सगळ्याला आधी वाटत होतं मराठ्यांचं एकजुटीचं किंवा सभेचं रूपांतर मतात होणार नाही त्याच्यामुळे ते झालेलं आहे त्यामुळे इकडं आल्यानेच गर्दी एकजुटी असं थोडंशी काय गरज नाही कामं सोडून येऊ नका मी एकटा पट्ट्या तुमचा मुलगा म्हणून इथं लढायला तयार एक आवाहन केलं होतं की कोणाच्या उमेदवाराला तुम्ही काही पाठिंबाही दिला नव्हता नव्हता विरोधही केला सुद्धा समाज तुमच्या एकवटला निवडणुकीच्या दृष्टीने मी काय वाईट केले मी काय वाईट केलं मी समाजाच्या लेकरासाठी त्यांची लेकरं मराठ्यांचे मोठे व्हावेत म्हणून लढतोय मरायला तयार मी काय वाईट करतो ते मला मुलगा मानणारच ना माझा समाज त्यामुळे फक्त माझं काम जे होतं ते मी त्यांना सांगितलंय की तुम्ही इकडे यायचं नाही शांततेत राहायचे जे येतील ते याचा अर्थ असा नाही की तुम्ही येऊच नका कामं बुडवून यायचं नाही कुणी आपली शेत आधी बघायचं कारण ह्या आरक्षणामुळे समाज मोठा होणार आहे शेतामुळं पण होणार आहे इकडं एकीकडून वर जायचं आणि एकीकडून खालीचं असं असं व्हायला नको दोन्ही बाजू आपल्याला सांभाळायचं आरक्षण पण मिळवायचं आहे आणि शेती पण कसायची शेती पण पिकवायची आता आ, मुद्दा असा आहे की मागच्या वेळेला गावागावात तुमच्या सगळ्या समर्थकांनी उपोषण केले होते वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन सुद्धा सुरू होते आता तुम्ही लोकांना म्हणता मात्र ज्याला या आंदोलनात सहभागी व्हायचे तर त्यांनी गावागावात करायचे का कसं काय करायचं नाही नाही काहीच नाही करायचं गावागावात महाराष्ट्रभर आपण कुठलाच प्रोग्राम दिलेला नाही आंदोलनाचा कोणताच कोणताच प्रोग्राम दिलेला नाही त्याच्यामुळं गावोगावात कोणते आंदोलन नसणार आहेत कामाचे दिवस आहेत ना कोणचे नसणार आहेत तर काहीच नसणार जे येतील ताम संपल्याच्यानंतर ये ते इथे येतील भेटतील आशीर्वाद देतील आणि पुन्हा वापस येतील कारण पावसाचे दिवस आहे ती इथं पण चिखले भरपूर त्यामुळे त्यांची गैरसोय नाही येऊन जाऊन करू शकते म्हणजे प्रत्येक उपोषणाचे तुम्ही टप्पे पाडलेले होते या दोन दिवसानंतर असं करणार तुम्हार आम्ही पाहिलं या उपोषण जे आहे यातला काही टप्पा आहे नाही नाही एक पण टप्पा एकही टप्पा दिला नाही आपण प्रोग्राम दिलेला नाही राज्याला आंदोलनाचा कारण आपल्याला आंदोलन करायचंच नाही आहे कारण शेतीचे काम आहेत सगळं शेतीचं वाटप होईल तिकड सगळे शेती पडत पडत त्यामुळे आपण काम करायचे इथं मी खंबीर आहे आता त्याची काही काळजी करायची गरज नाही काम संपल्याशिवाय इकडं कुणी यायचं नाही त्याचा अर्थ वेगळा कोणी काढायची गरज नाही की मी येऊ नका म्हणतो असं नाही काम बुडून यायचं नाही फार मोठा काळ झाला कुठलाही अपडेट तुम्हाला आलेलं नाही भेटून सरकारचं कुणी तुम्हाला भेटलंय का माहिती अपडेट दिली आहे का किंवा सरकारने तुमच्याशी संपर्क करावा काय संपर्क करायला मी कुठं नाकारला आहे का सरकारने येऊ नये चर्चा करू नये आंतरवालीत येऊ नये असं मी कधीच म्हणलो नाही ती त्यांची जबाबदारी आहे त्यांची जबाबदारी आहे कायदा सुव्यवस्था बिघडू नये ही सरकारची जबाबदारी प्रशासनाची आंदोलकाची भेट घेणं चर्चा करणं त्यांच्या मागण्या देतोय ही करणं ही चर्चा करण्याची जबाबदारी त्यांची जनतेची नाही जनता ही त्यांची असती पण ते आता जर राजकारण करायला लागले आंदोलनात तर त्यांना फटका चलो या, या एक एक प्रश्न असा आहे की जानेवारीमध्येच तुमच्या उपोषणाच्या वेळेस उच्च तंत्र शिक्षण मंत्र्यांनी एक पत्र काढलं होतं की मुलींना के जी टू पी जी शिक्षण फ्री पण त्या संदर्भातला अजून कुठलाही निर्णय झाला दिसत नाही आता प्रवेश सुरू झालेले आहे त्यावर तुम्ही काही एक दोन महिन्या पण बोलला होता हो मी मागेही सांगितलं होतं पण वरून निरोप होतात असा आहे की ॲडमिशन सुरू झाल्याच्यानंतर मुलीला मोफत शिक्षण दिलं जाईल सरकारने ते सुरू केलं नसलं तर सरकारला विनंती आहे की तुम्ही जो जे आर काढलेला आहे तो लागू करा त्याची अंमलबजावणी तातडीने करा आणि मुलींना सगळं शिक्षण जे आपण मोफत ठरवलेलं आहे ते शिक्षण मोफत देण्यासाठी सुरू करा आणि याच्याचबरोबर जे ई सी बी सीतून पोरांनी फॉर्म भरलेले आहेत नोकर भरतीसाठी शिक्षणासाठी तर ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांना एसी बी सी सोडून कुणबीमध्ये म्हणजे ओबीसीमध्ये फॉर्म भरता आला पाहिजे ती ऑप्शन खुला करा तो बंद केलेला आहे ज्यांनी ई सी बी सीत फॉर्म भरलेत त्यांना ई सी बी सीतच राहा म्हणते तुझ्याकडं प्रमाणपत्र असलं तरी त्याचा उपयोग घेता येणार नाही असं म्हणते तसं सरकारला माझी विनंती तसं होता कामा नाही त्यांनी जर ई सी बी सीतून फॉर्म भरला असला किंवा ईडब्ल्यू एसमधून भरला असला तरीही त्याच्याकडं जर प्रमाणपत्र असलं कुणबीचं ओबीसी तर त्याला ते दोन्ही ऑप्शन सोडून कुणबीत येण्याचं ओबीसीत येण्याचं ऑप्शन खुलं करा हे मी जाहीरपणानं सरकारला विनंती करून सांगतोय कारण त्याशिवाय पर्याय नाही आणि जे प्रमाणपत्र नोंदी निघाले ज्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांनाही तातडीनं प्रमाणपत्र लवकर द्या कारण ते थांबून धरले सगळे प्रमाणपत्र बऱ्याच जागेवर थांबून धरले ना आता मुलांना शिक्षणाला लागणार आहेत ते प्रमाणपत्र त्यांना वापस दिले जा त्यांना दिले जात नाहीत तातडीनं ते ताबडतोब त्याचा सगळ्या काय तुम्हाला सर्वे करायचं आहे काय म्हणते ते सगळं करून ताबडतोब द्या बंद केलेली ते सुरू करा पाटील साहेब पहिलं उपोषण होतं मराठा आरक्षण देण्यासाठी त्यानंतर त्याच उपोषणाचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी तीन उपोषण करावे लागले आता चौथं उपोषण आलंय या सगळ्या काळामध्ये आता एक वर्षाचा काळ गेला मात्र अजूनही तुम्हाला जे हवं आहे ते सरकार देत नाही आहे मिळत नाही आहे कुठं तरी फसवणुकीची जाणीव आहे शंभर टक्केच पुढच्या वड्यात पुढच्या वड्यात चालले पण मी बी थांबणारातला नाही कारण मी सरकारशी इमानदार नाही राहू शकत समाजाशी इमानदार राहणार आहे त्यामुळे मी हे लावून धरणार आहे मिळेपर्यंत मी करत राहणार नाही आता ह्यावेळेस नावच घेऊ नाही जुळलं तर काय करावं मग त्याला ह्यावेळेस आता कसं कसं समाजाची फसवणूक केली जाते त्यावेळेस नावच घेऊन सांगू कारण आता आपल्याला नाविला जाणं त्यांनी राजकारणात ढकललं आहे असं म्हणावं लागेल निघाले याची मोठी सभा म्हणजे अशी सभा कोणी पाहिली नाही अशा पद्धतीची सभा झाली तरी सुद्धा सरकार आश्वासना व्यतिरिक्त गांभीर्यानं घ्यायला तयार दिसत नाही नाही सरकारला मग आता पुन्हा एकदा तशीच जनता बघायची असली ना आश्वासनाचे फसवणूक करायची नसली तर कायच नाही नसतं एक हाग देऊ तर दमी मी इकडं आणखीन ना वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटरवर हो भरा जागा राहणार नाही बघायची असले तर बघा म्हणा माझ्या एके हाकीवरती आणखी नाही मी इकडं वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटरवर उभा राहायला जागा नाही असतं निघा म्हणूनच तरच दमी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर काही महाविकास आघाडीतले काही खासदार तुम्हाला भेटायला आलेले होते काल रात्री परवा रात्री जाधव आले म्हणा आता महाराष्ट्रातले बघा सगळ्याच पक्षाचे ते जे जागाचं शिगिदं कोणाला नाही म्हणत येईल या अंतरवाली इथं आल्याच्या नंतर आम्ही शुभेच्छा देतो सगळ्याच पक्षाच्या जे जे खासदार झाले त्यांना मराठ्यांचं मत पाडलेलंच जे ते इमारे जेते नाहीये बागले की बागले असं असतंय काय काहीच परंतु सगळ्याच पक्षाचा सल्ला केले मराठ्यांनी असं काय कुठे भेदभाव गाव ते आभार माना आभार मानायला आले होते का ते येऊन भेटतेत अंतरवाले देतेत भेटतेत मग आता आल्याच्या नंतर का मी हकुन देऊ पाटील विजय विजय तुम्हाला भेटायला त्या सगळ्या खजराना तुमचा सांगणं काय तुझं काय नाही आणकिने केले करीन नंतर खासदार आले तुम्हाला विजय तुम्हाला अर्पण केला त्याच्यात ते बोलणार आहेत या सगळ्या गोष्टी होणार आहेत भविष्य बोल बोलतीलच ना मराठी मत काय सगळ्या पक्षातल्या खासदारांना उगच केलंय का मग सगळ्यात पक्षातल्या खासदाराला बोलावं लागलं मला अर्पण केलंय त्यांनी आता ते ज्याचं त्याचं मोठेपणाचा भाग आहे परंतु मी राजकारणात नाही मी काही केलं नाही मी कोणाला काय पाडा म्हणलं नाही बा मी घेताना उकरून माझ्याकडून

पण मायबाप मराठ्यांनो माझ्या पुढे दुसरा खरंच पर्याय नाही आहे आपल्या राजकारणात नको जायचं तो मार्ग नाही आहे म्हणून सरकारला सावध करायलो आहे की मी शांततेत उपोषण करतो आहे माझ्या समाजाचं मला देऊन टाका माझ्या समाजाला जे आम्हाला मोठे करायचे समाजाची भावना माझ्याविषयी ठीक आहे पण आता त्याला ना लागेल मी तुमच्याच लेकरासाठी लढतो आहे मराठा समाजाला महाराष्ट्राच्या सांगतो आहे एक मेला तरी चालत पण लाखो करोडो लेकरं मराठ्यांचे सुखी झाले पाहिजेत हे स्वप्न घेऊन मी इथं जीवाची बाजी लावून बसतो आहे मी कोणताही अतिरेक करत नाही आहे परंतु नाविलाज मी एवढ्या वेळेसच माझ्या समाजाचा शब्द ऐकत नाही आहे समाजाचं म्हणणं आहे मी उपोषण करू नाही परंतु मला नाविलाज मी आपल्या समाजाचे लेकर मोठे व्हावेत म्हणून तुम्ही खूप आजारी पडले होते अगदी तुमची किडनी सुद्धा गायब झाली तुम्हीच सांगत होते आम्हाला त्यांचे डॉक्टर म्हणत होते कुंकडे गेली की म्हणून ते आता ते झालं गेलं आता नवीन सुरू आहे डाव नवीन सुरू आंदोलनामध्ये तुम्ही सर्वपक्षीय जिल्हा परिषद पंचायत समिती महापालिका विधानसभा लोकसभा या सगळ्या सदस्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही या आंदोलनाबरोबर या या आंदोलनाच्या संदर्भात मराठ्यांचा विषय मांडा चर्चा करा आणि हा मार्ग लागेल या संदर्भातलं तुम्ही त्यांना आवाहन केलं होतं यावेळेस तुमचं त्यांना आवाहन का असतं यावेळेसही माझं आव्हान आहे की मला राजकारणाकडे जायचं नाही काय काय आमदार बोलत ना हा केलं तर केलं आमच्या पक्षाचं असं आमच्या नेत्याला तसं बोलले आम काय झालं तर त्या सगळ्या ज्यांचं ज्यांचं खूप दुखत आहे मागून पुढून त्यांना बा माझी विनंती आहे बा की तुम्ही काय करा तुमच्या नेत्याकडे जा तुमचं पोटसूळ बंद होईल मला राजकारणात नाही जायचं खऱ्यानंच माझ्या समाजाला नाही जायचं तुमच्या नेत्याला जा आणि सांगा की त्यांचं ठरलेलं देऊन टाका एकदाच समाजाचं काय आरक्षण ठरलं आहे काय विषय ठरले देऊन टाका आणि नुसत्या सत्ताधाऱ्याबद्दलच नाही म्हणत तर विरोधी पक्षाचे सुद्धा सगळे जा आणि ह्या उपोषणाच्या काळातच पण की तुम्ही जाता दोन वर्षांनी या उपस्थणाच्या काळातच उद्याच तुम्ही तुमच्या नेत्या सगळ्या पक्षाचे जाऊन बसाल त्यांना सांगा त्यांचं जर ठरलेल्या आहे त्यांना त्या ते द्या मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही माझं ध्येय आणि माझ्या समाजाचं ध्येय आरक्षण ते आम्हाला द्या तिकडं भांगा पण जर नाही दिलं तर त्याच्यानंतर माझ्या नावानं माझे शिवसेना कोणकोण कौन आहे त्याच्या आमदारांनी बॉम्बलायचं नाही की असं का करताय मग तुम्हाला आता संधी दिली आणि विनंती करून सांगतो चला सगळ्या आमदारांना पुड़ो, पुड़ो की तुम्ही जा आणि तुमच्या नेत्यापुढं सरकारपुढं विषय मांडा आणि त्यांना सांगा हे विषय आजच्या आज मार्गी काढा मला राजकारणात जायचं नाही उगत बांबलंच नाही मग माग मग तुम्हाला बोलायला संधी नाही मी समाजाला साक्षी ठेवून सांगायला लागलो आता समाजसुद्धा ऐकतोय चॅनलच्या माध्यमातून की आम्ही समाजाच्या वतीनं सगळ्या आमदारांना विनंती केली सत्ताधाऱ्यांच्यासुद्धा की तुमच्या नेत्याकडे जाऊन सांगा की त्यांचं आरक्षण द्या मग परत तुम्ही म्हणता तुम्ही विधानसभेला कसं काय आले पुढं तर तुम्हाला सांगितलंय ना आता जा तर तुम्ही जा प्रश्न सोडून आम्ही येत नाही तुम्ही नाही गेले तर उद्या तुम्ही नाही समाज तुम्हाला बोलून देणार नाही कारण तुम्हाला आम्ही जा म्हणून सांगितलंय समाज एकाही आमदाराला बोलून देणार नाही कारण तुम्हाला तिकडे जामवलं तर तुम्ही गेले नाही इकडे काय मग असा समाज तुम्हाला उद्या म्हणणार तुम्ही प्रश्न सोडा कमावून एक ब्रेक लिहिले ढक्कन देना तो ये रेड वाला है सही वाला देना ढक्कन पहले तो सही पानी पीना माणिकचंद ऑक्सीच राउंडली इन